पत्रकार क्षेत्रातील एक दमदार व्यक्तिमत्व म्हणजे रेहान शेख आणि त्यांची पाक्षिक बाणेदार लेखणी. सोशल मीडियासारखे साधन आजच्या कलियुगात जोरदार मुसंडी मारत आहे. तिथे दैनिक, साप्ताहिक व पाक्षिक सारख्या वर्तमानपत्रांनी आपले स्थान अबाधित राखणे म्हणजे फार मोठी कसरत आहे. अशात आदरणीय रेहानजी शेख यांनी आपल्या पाक्षिक बाणेदार लेखणी या वृत्तपत्राच्या माध्यमातून आपले स्थान अबाधित राखीत आपले वर्चस्व प्रस्थापित केले आहे. ते म्हणजे फक्त आणि फक्त आदरणीय रेहानजी शेख सारख्या दमदार व्यक्तिमत्वामुळे व त्यांच्यातील प्रभावशाली गुणवत्तेमुळे. अशा सदाबहार, रुबाबदार, मनमिळाऊ व संकट समयी धावून जाणाऱ्या आदरणीय रेहानजी शेख यांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या असंख्य चाहत्या वर्गाकडून, मित्रपरिवाराकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा बहाल केल्या जात आहेत. त्याचप्रमाणे पत्रकार क्षेत्रातील त्यांचे स्नेही सन्माननीय दिलीपजी चौरसिया, अनितजी खाटीक, नामांकित ॲडव्होकेट अशफाक सर, सलीम अन्सारी, अन्सारी सैफुर रहमान, युनुस पटेल, करीम भैया, रमजान भाई, अबरार पठाण आदींकडून आदरणीय रेहानजी शेख यांना मयूरपंखी हार्दिक हार्दिक शुभकामना प्रस्तुत करण्यात येत आहेत. आमच्या Singham Tapas News व साप्ताहिक सिंगम तपास परिवारातर्फे रेहानजी शेख यांना त्यांच्या वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा व भावी आयुष्याच्या हार्दिक शुभकामना. आदरणीय रेहान शेख यांच्या बाबतीत हा शेर आवर्जून बोलावासा वाटतो, तो म्हणजेच हम दरिया है तूफानों से डरते नहीं, हम दरिया है तूफानों से नहीं डरते, हम दरिया है तूफानों से नहीं डरते, कितने ही तूफानों को हम अपने मुट्ठी में दबा रखे हैं.